नमस्कार. आज एक जून FruitwalaBagayatdar आणि monsoon crop science tractor brand Nissan यांच्या संयुक्त विद्यमानाने आमच्या खडांगळी, वडांगळी, निमगाव, गुळवंच इथल्या आत इथे येथील जवळपासच्या सर्व टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी यांनी एक टोमॅटोचं सेमिनार आयोजित केलं आणि यामध्ये टोमॅटो पिकासाठी असणारी लागणारी यो सर्व माहिती आम्हा सर्व शेतकऱ्यांना पार लागवडीपासून व वाण निवडीपासून कोणकोणते रोग येतील, त्या रोगावरचे उपाययोजना, त्यासाठी काय करायचं, कोणते खत खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन सर्वांची माहिती FruitwalaBagayatdar यांनी आम्हाला आज माय माऊली लॉन्स वडांगळी येथे खूप दिली. त्याबद्दल मी आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि असेच शेतकऱ्यांसाठी इथून पुढे ते नक्कीच काम करीत राहतील अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.